मग आता हे जुन्या काळात जे अ, सगळं साधना करत होते एवढ्या वर्षानुवर्ष एखाद्या देवाला प्रसन्न करण्यासाठी, मग ही तशी प्रोसिजर आहे का ही काहीतरी वेगळी प्रोसिजर आहे?
नाही, ही खूप वेगळी आहे. आता याच्यामध्ये मी काय केलंय, म्हणजे मी माझी टेक्निक थोडीशी डेव्हलप केली आहे, कारण मी ॲस्ट्रॉलॉजी या विषयावर माझी पीएच डी झाली आहे. जेव्हा मी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये कोणाची कुंडली बघते तेव्हा मला त्यांचा रूट कॉज कळाला, पण त्या रूट कॉजला रिपेअर कसं करायचं याचं मला सोल्युशन मिळत नव्हतं.
हं, हं, हं. हं.
मग मी पास्ट लाईफ थेरपिस्ट झाले. So Past लाईफमध्ये मला असं झालं की अरे हां, ह्या या व्यक्तीचा रूट कॉज मला तिथेही कळालं, तिथे मी बरोबर एक हे झालं.
okay. हं.
पण बऱ्याच जणांचा एक्सपिरियन्स असा आला की ते थोडेसे रिजिड वृत्तीचे असलेले जे असतात तर ते पटकन ट्रान्समध्ये जात नाही किंवा कधी कधी त्यांचं ते जेवढं पास्ट लाईफ कर्मास क्लिअर व्हायला हवेत ते होत नाही.
हं. बरोबर.
सो अशा लोकांसाठी जर हे D N A activation all over तर सगळ्यांनाच त्याचा रिझल्ट मिळेल, पण पास्ट लाईफ आणि ॲस्ट्रॉलॉजी याच्यामधून जे तुम्हाला रूट कॉज कळतं ते रूट कॉजला क्लिअर करण्याचं काम हे डीएनए ॲक्टिव्हेशनमध्ये होतं.
हं. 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 संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.